तर नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपला स्वागत आहे. खूप दिवसानंतर आज आपला ब्लॉग येतोय. म्हणजे आम्ही दरवर्षी दसऱ्याला अर्नाळा किल्ल्यात जातो. तर आता आम्ही म्हणजे तिथे कोंबड्याचा किंवा बकऱ्याचा मान देतो दरवर्षी. तर यावर्षी बकऱ्याचा मान द्यायचं ठरवलं आहे. तर आता आम्ही बकरा बघायला जातोय. म्हणजे इकडे आपल्या सफायामध्येच खूप ठिकाणी म्हणजे 3-4 ठिकाणी फिरणार आहेत. तर दाखवतोच तुम्हाला मी तिकडे गेल्यावर. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा, खूप मजा येईल. राडा करू ब्लॉगमध्ये पूर्ण. आपली म्हणजे जी एकविरेच्या ट्रिपमध्ये पूर्ण होती ती सर्व दसऱ्याला अर्नाळा किल्ल्यात जाणार आहेत आणि मग पार्टी वगैरे सर्व होईल. तो ब्लॉग मी दुसरा दुसरा डायरेक्ट टाकेल, हा वेगळा टाकेल. तर ह्या ब्लॉगला सुद्धा प्रेम द्या. तर चला भेटूया. माते की.
एक दिसलो, एक दिसलो, एक दिसलो.
तर आता आम्ही पोहोचले तिकडे. यो जयेश, गौरव, रितेश, भाविक, यो प्रशांत भाऊ. आता हे दोघं मागून येत आहेत, राज आणि कौशिक. लेच कुतात चालले आता बकरा बघायला.
गेलं बसले जाऊ जाऊ.
नाही, बसा बसा.
ते बकडाच बघायचं होता.
हार्दिक जा.
हा, कोणता पाहिजे बघा, कोणता घ्या.
यो मस्त आहे मोठा.
पैसे मोठे आहेत.
किती किलो ना समजून घ्या.
लाल
हे लाल लांगलं पडले.
नाही झोपलो ना तेवढं.
कोणता आहे भाविक?
जोक भेटेन तो आपला.
तू कालवला मला वाटतं ना, लांब ना.
परी हूँ मैं, परी हूँ मैं.
बकरा कोणा खाल्ले नाही ना. चॉकलेटी पोरी.
करतं काय म्हणशी?
इथं पकडायला गेलो.
राज या म्हणशी तरी कर. कोण बघ.
चुचले
बड़ा हरामी हो बेटा.
बरं आहे का रे?
थांब.
ते बाई बकरी नंदना.
ह्याची किती नंदडा.
Handsome boy.
चिकना वाटतं नाही यो स्माईल बघ.
प्राइस यो आवडलाय आम्हाला, तर बघू. 8.5 प्राइस बोलल्यात. तू पाहिजे, तू येते का? चल.
काय पोरी आहे ती.
तो पोर आहे का पोर येते ना माहित.
पोरी आहे ती.
गौरव कोण आवडली का म्हणशी बघ. गौरव कोणाला करतो का?
गौरी गौरी कर. इबी कर गौरव.
चिकने आई. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी पप्पी दे.
चिकनाई. This is kiss me.
हा, ये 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 ये.
जे पकड.
राज पकड, राज पकड.
इकडे आहे भाऊ.
लाजतो तो, लाजतो, आपल्यासोबत येत नाही तो, लाजतो.
लाजो मत, लाजो मत, लाजो मत.
उचल. ते बाहेर नाही.
उचल ना झाला तू.
हा उचलतो नाही का?
उचलिलं.
उचलो नाही जमेल बाबा तेवढं.
फोटो काढ सर. गाडी फोटो काढ ना.
हॅलो, कमी कमी तर
अरे तू बँकेत आहे का मला?
हाऊसकीपिंगची कामं करता बँकीने आणि कलर टाटे तू.
नॉर्मल हा गेला पडे 8.5.
आमचे सर आहे.
घेतो पगार 6.5 आणि सांगतो 12,000 काय, आणि जातो कॅपिटल
बाटीव काय कोणाला घेऊन गेले बाटीव?
हे काय
मॉलला.
करू तू ते बटर बिटर काय
गौरव 2.0,
पोंगाला फोन करेल तो ना, पण पोंगाला मॅसेज पाटील तो.
गौरव 2.0.
तू काय बोललो?
हॅलो,
त्याला आमचा भाव पत्करला नाही, तर आता आम्ही चाललोय दुसऱ्या ठिकाणी.
8.5 बोलला. हा हा बोललो.
तर आता कुठे जायचं?
बघू ना, हा बरं आहे.
आता दुसरं कुठे आहे?
हा पोरा होतील आपले 25 25 जण होते
पाच पोर.
ए काल आपण बजेट केला तेव्हा किती झालं रे?
ना बा.
हे तुम्हाला माहित नाही.
बजेट 9,500 आहे आपले आणि बकुड आहे 8,000.
मग काय दुसरं काय येणारच नाही
थांब, पहिली गोष्ट ते पाण्यावरच करायला लागेल आपल्याला.
विषय खोल आहे हो. विषय खोल आहे, विषय खोल आहे.
तेल पण टाकायला लागणार नाही.
पाण्यावर.
पाण्यावर बुजून बुजून का लागेल बुजून.
बापून काय लागेल? एकदा थंड घेऊन येतो बाई, मला गरम झालं.
मग उचल.
ए जाय मुकू जाय, ए मुकू जाय, 50 रुपये खबर नाही, 50 रुपये मी जाय.
जा 50 पेट्रोल टाक बोल भज्जेला.
तर आता आम्ही चालले थंडा नाही.
थंड चालले.
50 पेट्रोल भज्जेला.
गरम होते खूप.
जाय नाही दुकान आहे बघ.
आपण दिलदारचा घेऊन जाताना जवळच असता यो.
आवडेल आहे.
बरोबर आहे चिव मांजरी परफेक्ट जाम भाव पण एकशे जाम भाव जास्त नाही घेतलं ना ते.
आणला थंड. पेट्रोलसाठी पैसे दिलेले, पण काय करणार.
बोलतो बरोबर नका आयुष्य.
गाडी चालवली.
भाई आई किती गाड्या चालवतात आम्ही अशी माहिती ना, गाडी उडवली ती एकदा.
Handsome boy. वा.
ड्रायव्हर आला.
केस बोल ना, तुम्ही गाडी आलं तर यांचं बाबा वगैरे.
आता आम्ही रिक्षात जाणार.
हे तू गाडी ठेव, गाडी केलं पाहिजे ना मला आता.
काय आता रिक्षाने जाऊ. तुला बाकी बुक्स आहे. तर आता आम्ही गाडी ठेवायला परत घरी चालले, कारण आता आम्ही रिक्षात जाणार आहेत. आधी गाडी ठेवून येतो, मग तिथून परत रिक्षाने रिटर्न येतील. चला मग डायरेक्ट रिक्षात भेटू.
कंटिन्यू ब्लॉग बघा.
आता आम्ही परत चाललो दुसऱ्या ठिकाणी. आता रिक्षा ड्रायव्हर पण आहे सोबत.
तुझ्या वह पिरिंदले
बाई गाणी लाव बाई.
पागल झालाय.
यो आला.
ए आता पण मी ऍडजस्ट करीन, मी ऍडजस्ट करीन.
आम्ही किती जण आहेत? 1 2 3 4 5 6 7 आणि तिकडे 2 म्हणजे 9 जण. आता बघू कसं बसतात 9 जण एका रिक्षात.
तिकडे गेली आपण गाडी.
ए गाडी ना तुम्ही प्याला केला
ए, ए.
काय दिखाय, मी काय दिखाय.
आले बाद में, बाद में.
आता आपण कुठे चालले?
आता आम्ही चालले डोंगराला. Let's go.
डोंगरे. Let's go.
तुम्ही पाठी जाऊ रे तू एवढे.
रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ता.
रस्त्यात रस्ता, खड्ड्यात रस्ता.
ए भावी, पाठी जाऊ रे हा.
नाही रे, डायरेक्ट गाडी उचल्या
ए आया मी रिक्षा घेऊन आलते गेला. मॅचेच नव्हती बारक्या पोरांची.
आले आम्ही.
लागतो मी.
तुम हा
मला हाय
त्यांची मामा करते.
तुमच्या मामाकडे
रे तू.
किती बारे तो बेजवा करायची ती.
बँजो, याचं नाव आहे बँजो, मंगलमूर्तीचा.
Wonder boy.
बेसर आणि कुल्लेश मेन आहे.
Record break. 9 जण एवढ्या छोट्या रिक्षात.
राजले.
अरे समजलं केस आईला नाही.
बघितलं मग.
हे गौरवला बघितलं ते वाकून वाकून. गौरव गौरव ए गौरवला बघितलं ते.
वाव. नागदा पिप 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 एकदा.
गौरव गौरव एक जण.
नंतर जाऊ आधी.
पीप पीप. केवल केवल.
तो शेवटचा, शेवटचा.
तू लांबू लांबू.
नाही हे बघ, केवल आहे तो.
तो चालेल शेवटचा.
हे बघ, मान बघ केवलची.
तो शेवटचा, शेवटचा.
केवल सावकाश.
केवल.
नाही, केवल तो बघ गेलो केवल. तर त्याची प्राईस 9,000 सांगितली. तर आता आम्ही चालले परत दुसऱ्या ठिकाणी, कारण सर्व ठिकाणी आम्ही भाव काढणार आहेत. मग तिथे आम्हाला वाटेल चांगला तिथून मग आम्ही घेणार आहेत, कारण आमचा बजेट कमी आहे. कारण आम्ही जास्त पोरं जॉबला जाणारी नाही आहेत, कमीच आहेत जॉबला जाणारी, म्हणजे आमचं बजेट कमी आहे.
नाही पहिलं वाटेल तू.
आता आता काय बादवे,
हा
आता चाललंय बादवेला.
खालपर्यंत बघू ना कुठे.
ते एक सर लाईन चालले नाही बघ. आता पोचलो बादवेला, आता बघू इथे.
पाय भरपूर दुखायला लागले, जमत नाही, त्रास व्हायला लागला पायाला.
एक
बघ त्याला काय पहिला. दसऱ्याला पाहिजे.
यस.
तगडे नाही दाव खाली गेले ना.
दादा खाली.
नाही उचलला, ठीक आहे.
हा उचलला उचलला.
किती? 8 9.
तर बघितलाच तुम्ही, आता बोलतात की जो पहिला बघितला सर्वात तो थोडा मोठा होता. मग आता बघू संध्याकाळी प्लॅनिंग करतील कोणता घ्यायचा कोणता नाही ते. आता चालले घरी, let's go. तर गाईस पुन्हा आम्ही परत तिकडे चालले जिथे फर्स्ट टाइम आलेलो तिकडे. चला आता परत तिकडेच चालले.
चालला आता पुन्हा एक खाली कुठे पण.
हे चला सगळीजण चला, हे चला चला.
जाई हरी जाई.
हाच तो जो आम्ही बघून गेले होते.
लास्ट एवढंच 8.5, त्याची कमी नाही काय.
तर 8.5 बोलतात काका.
8.5 तुम्हाला फिक्स उलट किंमत मी सांगितली.
लोकांची थोडी वाकडी झाल्यात. ते काका भाव काही कमी करत नाही. आता चालले घरी.
तर घरी जाऊन प्लॅन वगैरे करू. बोलतात की अजून कुठेतरी ठिकाण जाणार, पण ते आज नाही, उद्या परवा जाणार.
आठ आपण आठ पाहिजे.
किंवा आयटमचा बैल
मी नाही जाया मधीन बापा.
काय?
काय काय कमी नाही केलं काय?
तू मुझसे प्यार करती है क्या नहीं? तू मुझसे प्यार करती है क्या नहीं? किंवा आयटमचा बैल.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस. नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
All my friends are toxic, all ambition.
2 hours later.
तर काही आता आम्ही चाललोय क्रिकेट खेळायला रिसॉर्टला, बीचवर.
आमचं ग्राउंड ओढलंय, आपलं ग्राउंड दाखवलं नाही ना, आपलं ग्राउंड.
बुकी टेंगुल एकदा झापूक झुपूक मार ना. होय, झापूक झुपूक. एवढी मुलं आहेत, दुसरी मुलं पुढे गेलेत.
त्याला सांगितले काय दाव्या ते.
गुलाबजामुन.
काय शो काही हो.
तर आता आम्ही पोहोचलो रिसॉर्ट जवळ. तर आता खेळायला सुरुवात झालाय. तो पहिला कौशिक खेळायला लागलाय. चालले आम्ही फिल्डिंगला.
खेळ क्रिकेटचा चालू झाला, क्रिकेटचा सीझन आईला रे. क्रिकेट चालू झाला, क्रिकेटचा सीझन आईला.
खेळ क्रिकेटचा चालू झाला, क्रिकेटचा सीझन आईला र. क्रिकेट चालू झाला, क्रिकेटचा सीझन आईला.
दसऱ्याचे र शुभ दिना.
गौरव, मजा आली का खेळायला? खूप.
आता खेळून चालल्यात आम्ही घरी, चाललोय घरी आता. दुसरी गाडीवर गेला आता आम्ही चार जणच आहेत, राज, भाविक, कौशिक आणि मी. जाता आता पूर्ण काळोख पडलाय, पूर्ण अंधार झाला अंधार. आणि आज आहे अमावस्या. आता भाविक खूप घाबरलाय,
कपाळात गेला.
घाबरलाय.